स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमुची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी संचालक, राजाराम बापू पाटील सहकारी बँक लिमिटेड, पेठ, संस्थापक जय हनुमान दूध संकलन केंद्र व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
आमदार चषकमधून ग्रामीण प्रतिभेला थेट आंतरराष्ट्रीय व्यासपीठ देण्याचा मानस, आमदार सतेज देशमुख यांचे वक्तव्य. शिराळा विधानसभा मतदारसंघातील क्रिकेट प्रेमींसाठी एक अत्यंत उत्साहवर्धक आणि मोठी बातमी आहे. आमदार सतेज देशमुख यांच्या संकल्पनेतून क्रिकेटचा महाकुंभ आमदार चषक शिराळा वाळवा या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेची घोषणा करण्यात आली. विशेष म्हणजे हा केवळ स्थानिक क्रिकेटचा थरार नाही, तर या स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील प्रतिभावान क्रिकेटपटूंना थेट राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्यासाठी एक मोठा प्लॅटफॉर्म तयार केला जात आहे. दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा देत आमदार देशमुख यांनी स्पर्धेमागील आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, आमच्या मतदारसंघातील 288 गावांमध्ये उत्तम क्रिकेटपटू दडलेले आहेत. त्यांना मनमुराद फटकेबाजीचा आनंद घेता यावा यासाठी ही स्पर्धा आयोजित केली आहेच, पण त्याचसोबत ग्रामीण भागातील ज्या खेळाडूंमध्ये विशेष नैपुण्य आहे त्यांना हेरून त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. यावेळी त्यांनी युवा क्रिकेटपटू विजय पावले यांचे उदाहरण दिले, ज्यांनी टेनिस बॉल क्रिकेट जगतात आपली छाप पाडली आहे. ग्रामीण खेळाडूंची गुणवत्ता सिद्ध करत या स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडूंना भविष्यात IPL आणि मोठ्या लीगसाठी तयार करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची मैदाने, सीझन बॉल प्रॅक्टिस, अत्याधुनिक नेट्स, गोलंदाजी मशीन आणि उच्च दर्जाचे प्रशिक्षक उपलब्ध करून देण्याचे नियोजन असल्याचे त्यांनी सांगितले. शिराळा, मांगले आणि कोकरूड येथे दर्जेदार क्रिकेट मैदान तयार करण्याचे काम लवकरच सुरू होईल, अशी माहितीही त्यांनी दिली. टॉस का बॉस क्रिकेट महाकुंभ ग्रामीण प्रतिभेला जागतिक स्तरावर घेऊन जाणारे एक मोठे स्वप्न ठरेल, यात शंका नाही. शिराळा येथे आमदार चषक स्पर्धेचे उद्घाटन प्रसंगी आमदार सतेज देशमुख बोलत होते.
आपल्याला सर्वांना, सर्व क्रिकेटप्रेमींना, क्रीडापटूंना, सर्व आपल्या असणाऱ्या शिराळा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना, माता भगिनींना दिवाळी पाडव्याच्या तसेच दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपल्याला सगळ्यांना सुखमय, मंगलमय, आनंदमय जावो आणि आपल्या असणारे ह्या शिराळा विधानसभा मतदारसंघातील सर्व क्रिकेटप्रेमींसाठी मनमुराद त्यांनी क्रिकेटचा आनंद घ्यावा, फटकेबाजीचा आनंद घ्यावा, यासाठी म्हणून आमदार चषकाची ह्या आपल्या एका नामी संकल्पनेतून ग्रामीण भागातील जे चांगले नामवंत क्रिकेटपटू आहेत की ज्यांना एक व्यासपीठ मिळवून देणं गरजेचं आहे, ते व्यासपीठ ह्या आमदार चषकाच्या माध्यमातून आपण दिलेलं आहे. वेगवेगळे असणारे जिल्हा परिषदेचे गट असतील, गण असतील, या असणाऱ्या सर्व गटातील गणातील टीम्स जे आहेत, संघ जे आहेत, ते आपण या निमित्तानं ह्यामध्ये सहभागी कसे होतील ह्याचं नियोजन करायला संयोजन समितीला सांगितलं होतं आणि त्या संयोजन समितीनं खूप चांगल्या पद्धतीनं ह्याचं नियोजन केलेलं आहे. आणि या माध्यमातून ग्रामीण भागातील असणारे जे क्रिकेटप्रेमी आहेत, क्रिकेटपटू आहेत, त्यांना एक चांगलं व्यासपीठ आपण उपलब्ध करून देण्यामध्ये यशस्वी होणार आहोत. आणि तसंच यांच्याकडं असणारे जे काही विशेष नैपुण्य आहेत ते हेरण्यासाठी सुद्धा आमचे असणारे संयोजक आहेत त्यांचा खूप चांगल्या पद्धतीचा प्रयत्न आहे. आणि त्यामधले जे चांगले नैपुण्य असणारे जे क्रिकेटपटू आहेत त्यांना राज्याच्या स्तरावरती आणखीन राष्ट्राच्या स्तरावरती आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती जी काय मदत लागेल ती मदत देण्याच्या संदर्भातलं आमच्या सगळ्यांचं नियोजन आहे. आज आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो की विजय पावलेसारखा एक तरुण खेळाडू की त्या खेळाडूनं टेनिस बॉल क्रिकेट विश्व हे हलवून सोडलेलं आहे. आजचा जमाना हा IPLचा आहे. IPLच्या जमान्यामध्ये अनेक खेळाडू असे आहेत की ज्यांना सीझन बॉलची आपण प्रॅक्टिस दिली, त्यासाठी चांगली मैदानं केली, ट्रेनिंगसाठी नेट्स ठेवल्या, बॉलिंग मशीन्स आणले आणि जर चांगल्या पद्धतीचे कोचेस आपण ह्या ग्रामीण भागामध्ये आणले तर त्यातनं सुद्धा चांगल्या पद्धतीचे प्रतिभावान खेळाडू आपल्याला राज्यातील असणाऱ्या प्रीमियर लीगमध्ये, राष्ट्राच्या प्रीमियर लीगमध्ये आणखीन आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा त्यांना त्यानिमित्तानं संधी देण्यामध्ये आपण एक व्यवस्था निर्माण करू शकू. आणि त्यासाठी आमचा प्रयत्न आहे चांगली क्रिकेटची मैदानं तयार करायची. शिराळ्यात होतंय का ह्या संदर्भातलं आमचं नियोजन चालू आहे. मांगल्यामध्ये सुद्धा एक चांगलं मैदान आपल्याला नावारूपास आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. कोकरूडमध्ये तर खूप चांगल्या पद्धतीचं एक मैदान नावारूपास आणण्यासाठी आणि त्या पद्धतीनं त्याचं सगळं जे काय आखणी आहे ती आखणी आमची सुरू आहे. आणि या माध्यमातनं परत एकदा क्रिकेटच्या माध्यमातनं क्रिकेटपटूंना चांगलं वैभव कसं मिळेल आणि त्यांना चांगल्या पद्धतीच्या दर्जाच्या सुविधा कशा मिळतील या संदर्भातला आमचा प्रयत्न असेल आणि त्यामध्ये आम्हाला सर्व प्रशासनाचे सुद्धा खूप मोठ्या पद्धतीने मोलाची साथ आहे.